प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी इतर सर्व नेत्यांच्या मागे पुढे न करता किंवा त्यांची काय म्हणतात त्यांना खातिरदारी करण्यामध्ये त्यांचा पूर्ण वेळ जातोय. त्यांनी महानगरपालिकेच्या कामाकडेही लक्ष देणं गरजेचं आहे, हे मी आयुक्तांना या ठिकाणी सांगू इच्छितो.
पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी आणि जलप्रदूषण रोखण्यासाठी 6 फुटांपेक्षा कमी उंचीच्या मूर्ती कृत्रिम तलावांमध्ये विसर्जित करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिले आहेत. या निर्देशानुसार नवी मुंबई महापालिकेने लाखो रुपये खर्च करून शहरात 143 कृत्रिम तलाव बांधल्याचे वृत्त आहे. मात्र ही कृत्रिम तलाव आकाराने छोटी व अपुरी असल्याची चर्चा सध्या शहरात सुरू आहे. माहितीप्रमाणे यंदा घरगुती गणपतीची संख्या ही गेल्या वर्षीपेक्षा अधिक असल्याचं म्हटलं जाते. परिणामी कृत्रिम तलाव आकाराने लहान असल्यानं एकाच वेळी गणेश भक्तांना गणरायाचं विसर्जन करणं ही तारेवरची कसरतपेक्षा कमी नाहीये. महापालिका प्रशासनाकडे याबाबत काहीही नियोजन नसल्याची टीका सर्वत्र होत असताना आता ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांनीही याबाबत नाराजी व्यक्त करत आयुक्तांना चांगलेच धारेवर धरले. नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांचा खरपूस समाचार घेत खासदार नरेश म्हस्के यांनी म्हटलंय की नेत्यांच्या मागे पुढे न करता आयुक्तांनी पालिकेच्या कामांकडे लक्ष द्यावे.
गणेशोत्सव हा हिंदू धर्मातील फार मोठा सण आहे. लोकांच्या भावना त्या गणेशोत्सवाशी जोडलेल्या असतात. सार्वजनिक मंडळ असतील, घरगुती गणेश भक्त असतील, खूप मेहनतीने गणेशाचं स्थापना त्या ठिकाणी करतात, मनोभावे पूजा अर्चा करतात. त्या गणेशाचं दर्शन घेणं आणि मंडळांच्या कार्यकर्त्यांना प्रोत्साहन देणं, त्यांना शुभेच्छा देणं हे मी माझं काम समजतो. आणि त्याकरता सर्व गणेश मंडळांना आणि त्याचबरोबर वैयक्तिक ज्यांच्या घरी गणपती आहेत त्यांना सुद्धा मी भेटी देतो आणि गणरायाचरणी एवढीच विनंती करतो की या सर्व गणेश भक्तांच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी आणि भरभराटी आणतो, हेच गणरायाचरणी मी विनंती करतो.
तर कृत्रिम तलाव जे आहे ते महापालिकाकडून तयार करण्यात आले, पण याप्रमाणे मूर्त्यांची संख्या ती विसर्जन स्थळी वाढतीये आणि कृत्रिम तलाव कुठेतरी लहान पडतात, त्यांची कमतरता भासते. याकडे कुठेतरी पाहता कुठेतरी प्रशासनाचं नियोजन जे आहे ते कुठेतरी कमी पडतंय का?
प्रशासनाने ती काळजी घेणं गरजेचं आहे. माझ्या लक्षात आलंय, बऱ्याच जण तक्रारी करतायत की अशा पद्धतीने प्रशासनाने या गोष्टींकडे पण लक्ष देणं पाहिजे. प्रशासन अशा पद्धतीमध्ये जर अधिकारी गावाची निकड काय, गावाची जरुरी काय, त्यामध्ये किती मूर्त्या विसर्जना करता येतात. बाजूला ठाणे महानगरपालिका आहे, आपण बघा विसर्जन व्यवस्था कशी आहे. माझ्याही लक्षात ते आलेलं आहे. प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी इतर सर्व नेत्यांच्या मागे पुढे न करता किंवा त्यांची काय म्हणतात त्यांना खातिरदारी करण्यामध्ये त्यांचा पूर्ण वेळ जातोय. त्यांनी महानगरपालिकेच्या कामाकडेही लक्ष देणं गरजेचं आहे, हे मी आयुक्तांना या ठिकाणी सांगू इच्छितो.
तर उद्या शेवटचा दिवस आहे हरकत घेण्याचा, पण आता महापालिका कशा स्वरूपात काय प्रस्ताव?
आता वॉर्ड रचना झालेली आहे. प्रत्येक जण जर त्याच्या काही हरकती आणि याच्या जे शासनाने नियम दिले त्यानुसार हरकती घेतील, बघू काय होतं.